माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त बंटी लांडगे आयोजित होम मिनिस्टर कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नांदेड शहरातील प्रभाग क्रमांक अठरामधील त्रिपीठ बौद्ध विहार येथे दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होम मिनिस्टर कार्यक्रम पार पडला. प्रभागातील शेकडो महिलांनी होम मिनिस्टरमध्ये सहभाग घेतला होता. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा शहर उपाध्यक्ष बंटी लांडगे यांच्या वतीने होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. होम मिनिस्टर या कार्यक्रमाअंतर्गत महिलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेतील तीन विजेत्यांना बंटी लांडगे यांच्या वतीने सोन्याची नथ, मानाची पैठणी, चांदीचे नाणं पारितोषिक स्वरूपात देण्यात आले. शिवाय स्पर्धेत सहभाग घेणाऱ्या स्पर्धकांना प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर मंडळींची उपस्थिती होती. महिलांचा कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा शहर उपाध्यक्ष बंटी लांडगे यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या उत्साहात होम मिनिस्टर कार्यक्रम पार पडला. युवराज शिंदे व श्रद्धा शिंदे यांनी यावेळी उपस्थित मंडळीसमोर आपल्या वाणीतून आनंद द्विगुणित केला.
हा, आता कोणाकोणाला खेळायचं आहे?
रमाबाईंच्या जयंतीनिमित्ताने एक महिलांसाठी कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे, होम मिनिस्टर, आणि यामध्ये खास करून मॅरिड महिलांचा सहभाग आहे.
या मैदानात या. आता जे आहे गेम दुसरा आहे. या
ज्या महिलांना जास्त कधी संधी उपलब्ध होत नाही किंवा स्टेजवर जायचं कधी चान्स भेटत नाही, अशा महिलांनी चांगली प्रकारची संधी भेटते आणि त्यांच्या अंगात जे काही सुप्त गुण असतात त्याची ओळख यावेळेस होत असते.
जेवढे जण ह्यांनी तेवढे या. जे जिंकलं त्यांनी नका येऊ, तुम्ही जिंकलाच नाही, काय करायचं? कशाला धावपळ करता? हा, या इकडे. गेम सोपा आहे.
बऱ्याच जणांना माहीत नसते की आपल्याला छान गायला येतं किंवा आपल्याला डान्स छान येतो.
हा, सर्कल बनवा. या
या निमित्ताने मॅरिड महिलांना चांगली संधी उपलब्ध झाली आणि अशा कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल मी बंटी लांडगे आणि लांडगेताई यांचं हार्दिक अभिनंदन करते.
थोडं साईड घ्या. किती जण येऊ शकतात. गोल सर्कल बनवा, गोल सर्कल. हात ठेवा एकमेकांचे. गोल राऊंड करा. गोल सर्कल, गोल राऊंड करा,
आणि बंटी लांडगे नेहमीच अनेक सामाजिक कार्यात अग्रेसर असतात.
गोल राऊंड करा. हा, या इकडे.
सर्वच लोकांना ते सगळ्या कुठल्याही अडचणीच्या मदत.
हे कोणाचं बाळ आहे? सांभाळा आपल्या लेकरांना.
बुद्धविहाराचं कामही त्यांनी स्वतःने केलेलं आहे आणि ऑलमोस्ट ते संपत आलेलं आहे, फक्त कलरिंग राहिले.
बघा, एक मिनिट, जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो.
एक मिनिट, मी काय सांगायला का समजा
आज माता रमाई आंबेडकर जयंतीनिमित्त आम्ही भव्य असा महिलांसाठी, खास करून महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम राबवलेला आहे.
दुसरी मध्ये येऊ नका, तिकडेच काहीतरी करा तुमचं. सात जणी पाहिजे, सात राहिले म्हणून आउट होतात बरं.
तर आम्ही नेहमी महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करतात, कारण महिलांना महिलांमध्ये बरेचसे टॅलेंट असतात, मात्र ते टॅलेंट काढण्यामध्ये त्यांना स्टेज भेटत नाही.
सात झाल्या इकडे, सात झाल्या इकडे. काय भांडणं चालू आहे का? माझ्याकडे ये, तुझ्याकडे ये, कसं करता आता?
म्हणून आम्ही महिलांचे जास्तीत जास्त कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करतात.
हा, कमी करा, कमी करा, कोण कोण कमी होते.
यासमोर पण महिलांचे मोठे मोठे कार्यक्रम राबवतात आणि या कार्यक्रमाला बऱ्याचशा महिला, शेकडो महिला आलेल्या आहेत.
आठ झाले का?
सर्वांचं अभिनंदन करतो.
मग दोघांनी कोण भेटली नाही का?
असंच आम्हाला सहकार्य करत जा.
काळजी करू नका, हात आहे.
आम्ही यापेक्षाही मोठे मोठे कार्यक्रम घेऊ.
आता जे कळलं ना?
आज आम्ही भव्य असा होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
हा, लवकर बनवा.
त्यामध्ये प्रथम पारितोषिक आहे सोन्याची नथ व मानाची पैठणी.
ठीक आहे.
द्वितीय पारितोषिक आहे चांदीचं नाणं व पैठणी व तृतीय पारितोषिक आहे पैठणी. असे चांगले पारितोषिक पण ठेवलेले आहेत आणि भरपूर महिलांचा सहभाग अं, महिलांचा सहभाग पण आहे व रिस्पॉन्स पण चांगला आहे.